सर्वप्रथमतः मी आपणास सांगू इच्छितो, या जी आरनुसार माझ्याकडे जी आर आहे, मी काही हवेत गोळ्या मारत नाही. या जी आरनुसार दोन हजार एकवीस साली तीस खाटेचं रुग्णालय असताना याला पन्नास खाटेच्या रुग्णालयाची मान्यता भेटली. याच्यावर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने सही आहे. आपले आयुक्त केंद्रेकर साहेब त्यावेळेस होते. जर या आरोग्य केंद्राला जिल्हा उपविभागीय आरोग्य केंद्राशी जर समजा श्रेणी भेटली तर त्याचं काम कुठं अडलेलं आहे? माझा हा सवाल आहे, सत्ताधाऱ्यांना असेल, विरोधकांना असेल, हे तुमच्या श्रेयवादामुळं तर हे काम थांबलं नाही ना? जर श्रेयवादामुळं जर काम थांबलं असेल तर दादांनो, माझे हात जोडून तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की लवकरात लवकर त्वरित हे जिल्हा उपरुग्णालयाचं काम तात्काळ सुरू झालं पाहिजे. त्याच्यानंतर जे bhokardan शहर असेल, bhokardan ग्रामीण भाग असेल, इथनं येणाऱ्या पेशंट लोकांची जी तारंबळ होते ती लवकरात लवकर कुठेतरी थांबवली गेली पाहिजे. आपण मागे बघत असाल की या रुग्णालयावर काय नाव आहे, bhokardan ग्रामीण रुग्णालय. मी या रुग्णालयाला एक उपाधी देऊ इच्छितो, रेफर bhokardan ग्रामीण रुग्णालय. कारण की आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करत असताना रस्त्याने कुठे अपघात झालेला असेल, कुठं काही माता भगिनींच्या दवाखान्याची समस्या अडचणी असेल, आम्ही जर या रुग्णालयात जर घेऊन आलो तर इथं आम्हाला स्पष्ट सांगण्यात येतं की ही सुविधा आमच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे तुम्ही यांना छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी का जिल्हा जालना या जालन्यासारख्या ठिकाणी तुम्ही यांना रेफर करा. मग माझा या सत्ताधाऱ्यांना असेल, विरोधकांना असेल, या संबंधित कार्यालया याला संबंधित जेही कार्यालय संबंधित असतील त्या संबंधित कार्यालयांना माझा प्रश्न आहे की तुम्ही हे काम कधी चालू करणार? तसंच दुसरी समस्या आमची भोकरदनवासियांची आहे, bhokardan तालुकावासियांची आहे की या ठिकाणी एकच ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. एका ॲम्ब्युलन्सवर एवढा मोठा परिसर कव्हर करणं शक्य नाही, म्हणून पुन्हा परत एकदा आम्हाला ॲम्ब्युलन्सच्या संख्येत वाढ करून द्यावी ही पण सरकारकडे आमची मागणी आहे. माझं नाव विकास विजयराव जाधव. जर माझ्या निवेदनाची दखल संबंधित कार्यालयाने जर घेतली नाही तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये, येणाऱ्या काळामध्ये मी आमरण उपोषणाचा इशारा या, या मीडियाच्या माध्यमातून देत आहे. म्हणून माझ्या bhokardan शहरातील तसेच bhokardan तालुक्यातील नागरिकांची आरोग्य सेवेत गैरसोय होऊ नये म्हणून तात्काळ तुम्ही जिल्हा उपग्रामीण रुग्णालयाचं काम तात्काळ सुरू करावं, श्रेयवाद बाजूला ठेवावा आणि लोकांना आरोग्य सेवा पुरवावी, एवढंच या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.